नमस्कार, आपलं खानापूरमध्ये सर्वांचे स्वागत. मेंढील गावातील नागरिकांचे हेस्कॉम कार्यालयासमोर धरणे सत्याग्रह, आश्वासनानंतर आंदोलन मागे. खानापूर तालुक्यातील शिरोली ग्रामपंचायतीच्या व्याप्तीत येणारे व खानापूर तालुक्याच्या शेवटच्या टोकावर अतिशय दुर्गम व जंगल भागात वसलेल्या मेंढील गावातील सौरदीप गेल्या सहा महिन्यापासून बंद पडले असल्याने गावातील नागरिकांना याचा फार त्रास होत असून अंधारात राहावे लागत आहे. त्यासाठी तात्काळ सौरदीप सुरू करण्यात यावेत म्हणून आज सोमवार दिनांक तेवीस डिसेंबर चोवीस रोजी मेंढील ग्रामस्थांनी हेस्कॉम कार्यालयासमोर धरणे सत्याग्रह आंदोलन सुरू केले व अधिकाऱ्यांच्या ठोस आश्वासनानंतर आंदोलन मागे घेतले. यावेळी हेस्कॉमचे असिस्टंट एक्झिक्युटिव्ह इंजिनियर जगदीश मोहिते हे कार्यालयीन कामकाजासाठी बेळगाव येथील हेस्कॉमच्या डिव्हिजन कार्यालयात गेले असल्याने त्यांनी भ्रमणध्वनीद्वारे ग्रामस्थांशी चर्चा केली व सांगितले की आपण सध्या हेस्कॉमच्या बेळगाव येथील डिव्हिजन कार्यालयात आलेलो असून तुमच्या मेंढील गावातील सौर ऊर्जा व विद्युत पुरवठा याबाबत आत्ताच थोड्या वेळापूर्वी आपण वरिष्ठ अधिकाऱ्यांची मंजुरी घेतली आहे व येत्या दोन दिवसात सदर तक्रारीचे निराकरण करणार असल्याची ठोस ग्वाही त्यांनी दिली, मेंढील ग्रामस्थांना दिली. यामुळे मेंढील ग्रामस्थांनी जगदीश मोहिते यांच्या सांगण्यानुसार त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या हेस्कॉमच्या एका अधिकाऱ्याला निवेदन दिले व धरणे सत्याग्रह मागे घेतले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते व ग्रामपंचायत सदस्य दीपक गवाळकर, विजय मादार यांनी उपस्थित ग्रामस्थांनी अभियंता जगदीश मोहिते यांच्याशी चर्चा केली. याबाबत सविस्तर माहिती अशी की मेंढील हे गाव अतिशय दुर्गम व जंगल भागात वसलेले असल्याने हेस्कॉम खात्याला या भागात विद्युत पुरवठा करण्यास अनेक वर्षापासून वन खात्याचा अडथळा निर्माण झाला होता. त्यामुळे हेस्कॉम खात्याच्या वतीने मेंढील गावात सात वर्षापूर्वी सौर ऊर्जा प्रकल्प बसविण्यात आला होता. त्याची माल काल मर्यादा पाच वर्षाची होती. त्यामुळे सात वर्षे झाल्यानंतर सौर ऊर्जा प्रकल्पात बिघाड झाला. त्यामुळे गेल्या सहा महिन्यापासून या ठिकाणी विद्युत पुरवठा बंद आहे. त्यामुळे ग्रामस्थांना अंधारातच राहावे लागत आहे. याचा भयंकर त्रास शाळेच्या मुलांना व ग्रामस्थांना होत आहे. याबाबत ग्रामस्थांनी दोन ते तीन वेळा हेस्कॉमच्या अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आली, परंतु याकडे दुर्लक्ष करण्यात आले. शेवटी नाईलाजास्तव आज ग्रामस्थांनी धरणे सत्याग्रह आंदोलन सुरू केलं होतं. यावेळी भाजपा नेते व जिल्हा उपाध्यक्ष प्रमोद कोचरे यांनी सुद्धा आंदोलनस्थळी भेट देऊन ग्रामस्थांशी चर्चा केली व आंदोलनाला पाठिंबा दिला. यावेळी आपलं खानापूर न्यूज पोर्टलला माहिती देताना ग्रामस्थांनी सांगितले की अभियंता मोहिते यांनी आश्वासन दिल्याप्रमाणे जर का दोन दिवसात मेंढील गावातील वीज पुरवठा सुरळीत केला नाही तर हेस्कॉम कार्यालयावर मोर्चा काढून धरणे सत्याग्रह व तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा यावेळी ग्रामस्थांनी दिला. यावेळी कृष्णा पाटील, सूर्याजी पाटील, दत्ताराम गुरव, रामा गावकर, श्रीकांत पाटील व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित हो- होते. यावेळी ग्रामपंचायत सदस्य दीपक गवाळकर बोलताना म्हणाले की,
मी दीपक गवाळकर, ग्रामपंचायत शिरोली सदस्य. आज आम्ही केईबीकडे मेंढील गावामध्ये जवळपास चार ते पाच महिन्यापासून लाईटची सोय नाही. त्या संदर्भात के बी ऑफिसरना निवेदन देण्यासाठी आम्ही आज ग्रामस्थ सर्वजण के बी ऑफिसला आलेलो आहे. मेंढीलमध्ये सौर पॅनलचं सिस्टीम करून जवळपास सात वर्ष झाली आणि पाच वर्षांनी त्या लाईटची मेंटेनन्स करायचा असतोय, पण आज सात वर्ष झाली तरी सुद्धा हे अधिकारी मेंढील गावाकडे दुर्लक्ष करून त्या गावात लाईटची सोय करून देत नाहीत. तरी त्या अधिकाऱ्यांनी आम्हाला लवकरात लवकर लाईटची सुविधा न केल्यास आम्ही आजपासून इथं उपोषणाला बसणार आहे. तिथं बसवलेल्या बॅटऱ्यामध्ये जवळपास किती बॅटऱ्या आहेत? ऐंशी बॅटऱ्या आहेत. त्या सगळ्या निकामी झाल्या आहेत. पाच वर्षानंतर त्या बदलायच्या असतात. सात वर्ष झाली तरी सुद्धा त्या बॅटऱ्या बदललेल्या नाहीत. त्यामुळे गावात विजेची सोय नाही. त्या बॅटऱ्या बदलाव्या असे मी के बी अधिकाऱ्यांना विनंती करतो.
मशनू पांडुरंग पाटील, गाव मेंढील. इथं आलो सर आम्ही आज गणपतीपासून इथं आमच्या गावात लाईटीची सोय नाही, लाईट बंद आहे. आज गणपतीपासून पूर्ण लोक अंधारात असतात आणि गेली सात वर्षे आता हे सोलर पॅनल बसवून लाईटीची सोय केली. पाच वर्षांना बॅटरी बदलून देतो म्हणून सांगितलं त्यांनी. आज पाच वर्ष जाऊन सात वर्ष झाली तरी अजून बॅटऱ्या बदलल्या नाही. आता आता गणपतीपर्यंत डिझेल घालून डिझेल घालून तिथं चालू होती. गणपती डिझेल पण संपलंय आणि आता परत दीपावलीला एक दीपावली झाल्यानंतर आणि दोन्ही शंभर लिटर डिझेल दिलं त्यांनी, ते पण संपलं. आता पूर्ण लाट लोक अंधारात आहेत. आणि आपण जर सर बघा, आम्ही खेडेगावातली माणसं, आम्ही कुठेतरी बाहेर असतोय, पण बाहेर आम्ही असतो, एक पाच मिनिटं लाईट गेली तर म्हणतो की कवा लाट येणार, कवा लाट येतोय ते. आणि ती आता गणपती भरण्या माणसं अंधारात, तिथं रोकेल नाही, कुठली लाईटीची सोय नाही, पूर्ण लोक एक वेळा पाहिजे आमच्या गावाकडे तुम्ही येऊन बघा कसं लोक आमची राहतात ती. आता दोन तीन वेळा आपण इथं येऊन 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 देतो, आल्यावर म्हणतात की मी तुमचंच काम करून देतो. आणि ते पॅनल जोडणारी कंपनी आहे ती बेंगलोरची, त्यांना फोन केले ते सांगतात तुम्ही के बी ऑफिसला जा, के बी ऑफिसला जाऊन सांगा. इथं आल्यावर सांगतात की तुमचं काम करून देतो. आज अशीच चार वेळा ते येऊन इथं आम्ही नियोजन देऊन गेलो, एवढं सांगून थांबतो.
तर आज या ठिकाणी मेंढील गावातील सर्व सदस्य तसेच मी एक मेंढील गावातील शाळेतील एक शिक्षक म्हणून आज या ठिकाणी के बी अधिकाऱ्यांना एक मी गेली दहा वर्ष या ठिकाणी काम करत आहे, तर या त्या गावातील सर्व समस्या सुद्धा मला याची पूर्णतः जाण आहे. आज आपण पाहत असाल तर लहान मुलं हे देशाचे भविष्य घडवण्याचे काम करत असतात. त्या ठिकाणी आपण शिक्षण शिकवत असताना संध्याकाळी सहा वाजले की करंट नाही, त्यामुळे मुलांना अभ्यासाला करण्यास अभ्यास करण्यासाठी सुद्धा विजेची सोय नाही. आज गेली सात वर्ष झाली त्या गावामध्ये सोलार पॅनल बसवले, परंतु त्या बॅटऱ्यांची आयुमर्यादा ही कमीत कमी फक्त पाच वर्ष असते. पाच वर्षानंतर बॅटऱ्या निकामी झालेल्या आहेत. परंतु याचं जे रिपेरीकरण करत करत असतं ते बेंगळूरच्या डिव्हिजन ऑफिस सोलार सिस्टम करतो म्हणतात आणि परंतु ते सांगतात की केबी वाले खानापूरवाले करतात. या दोनांच्या मध्ये फक्त गाववाल्यांची फडफड होते. कुणाकडे जावं, कुणाला विचारावं याचं उत्तर गाववाल्यांना मिळत नाही. म्हणून आज या ठिकाणी मी सुद्धा या निवेदन देण्यासाठी, आंदोलन करण्यासाठी एक शिक्षक म्हणून मुलांच्या भविष्यासाठी आणि मी सुद्धा तिथंच वस्ती राहतो, त्यामुळे माझी सुद्धा गैरसोय होत आहे. संध्याकाळची लाईट नाही, बाहेर जायचं याची सुद्धा मला अडचण होते. यासाठी मी सर्व या गावकऱ्यांच्या साथीने इथं आंदोलनाला बसण्यासाठी आला आणि या विद्युत अधिकाऱ्याला सुद्धा निवेदन करून सांगू इच्छितो की या गावच्या लोकांची समस्या सोडवावी आणि या गावाला पूर्णतः चोवीस तास वीज कशी मिळेल याची व्यवस्था करावी. सोलार पॅनल नसेल तरी सुद्धा पाली गावापासून फक्त एक वीज खांब्याची जरुरी आहे, ती सुद्धा तुम्ही ती पूर्ण करावी असे मी विनंती करतो. तर मी अतिशिक्षक नामदेव धाकलो अनगोळकर या ठिकाणी एक दहा वर्ष काम करत आहे, तरी या गावातील सर्व समस्यांची मला जाणीव आहे आणि मी त्या गावातील समस्या अनेक ठिकाणी मांडत असतो. तसेच त्यापैकी एक समस्या म्हणजे ही विद्युत, की गावात विजेची सोय नाही आहे. संध्याकाळी सहा नंतर वीज बंद होते, मुलांना येण्या जाण्यासाठी, अभ्यास करण्यासाठी याच्या समस्या होतात. तर ही समस्या निवारण करावी हे मी या निवेदनाद्वारे यांना व्यक्त करतो.
विजय कृष्णा मादार, विद्यमान ग्रामपंचायत अध्यक्षा नीलम मादार यांचे पती, यांच्या अनुषंगाने मी बोलत असताना या ठिकाणी हेस्कॉमवरती बऱ्याच वेळा निवेदन देऊन मेंढील गावच्या वतीनं हा फार समस्या आहेत. कारण सात महिन्यापासून आम्ही त्यांच्यावर वारंवार निवेदन दिलं होतं. मोहित सरांनी, हेस्कॉम अधिकाऱ्यांनी संबंधित जो कॉन्ट्रॅक्टर जगदीश मोदी सर आणि त्यांचं जे एक त्रिमू त्रिमूर्ती म्हणून त्यांचे जे सुपर कॉन्ट्रॅक्टर ज्याचे टेंडर झालेले आहेत ते त्यांचे संबंध साधला असता त्यांनी पंधरा दिवसाच्या आत करून देतो अशी ग्वाही दिली होती आणि तेव्हा आम्ही त्यांचं निवेदन देताना वापस गेलो होतं. परंतु ही चौथी वेळ वापस घोषणा करत असताना बऱ्याच वेळा समस्या आल्या, त्यांनी दिली नाहीत. वैयक्तिक लोकांच्या वतीून थोडंसं कॉन्ट्रीब्युशन करून डिझेल घालण्याचं काम करून थोडा एक तास एक तास रात्रीच्या ठिकाणी कार्यक्रम काही घरामध्ये स्वयंपाक करावा अशा अनुषंगाने देखील वैयक्तिक कॉन्ट्रीब्युशन करून त्यांनी आपले चालू केलेले आहे. ते पण डिझेल संपलेलं आहे आणि त्याचं देखरेख करण्यासाठी कोणी नसल्यामुळे त्याच्यातून काही भाग डिझेलचा हा त्या इंजिनमधून वाप वाया गेलेला आहे आणि त्यामुळे अधिकाऱ्यांना संबंधित लवकर लवकर लक्ष घालून आता त्यांचे संपर्क साधला असता मोहिते सरांनी सांगितले की दोन दिवसामध्ये अप्रूव्ह झालेला आहे आणि दोन दिवसामध्ये त्याचं काम पूर्णत्वास नेऊन लाईट चालू करून देतो अशी समस्या आणि त्यांनी निवेदन विनंती केलेली आहे. त्यामुळे ग्रामस्थांच्या वतीनं आम्ही याचा जे धरणे आंदोलनाला बसणार होतो ते स्थगित करून दोन दिवस वाट पाहण्याची आम्ही ठरवण्यात आलेलं आहे. आता साहेबांशी संपर्क साधला असता बेळगाव डिव्हिजन म्हणून परमिशन आणि संबंधित अप्रुव्हल घेतलेला आहे आणि हे असं त्यांनी सांगितलेलं आहे. तेव्हा सर्वांना, मीडिया धारकांना आणि गावच्या ग्रामस्थांना विनंती करतो की आजचा जे आपण धरण्याला बसणार होतो, धरणे सत्याग्रहाला बसणार होतो, ते स्थगित करून दोन दिवसानंतर पुन्हा वाट पाहूया आणि पुढचं जो काही निर्णय होईल तो सर्वानुमते घेण्यात येईल अशी ग्वाही देतो. धन्यवाद.